नमस्कार मंडळी, टिप्स फॉर लाईफ या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. टिप्स फॉर लाईफ हे आपला चॅनल आहे आणि त्याच्यावर खूप छान छान अशा आपण व्हिडिओ बनवले आहेत. तुम्ही बघितल्या असतील बऱ्याच जणी, काही काही बघितल्या सुद्धा नसतील, तर जरूर तुम्ही बघा. म्हणजे खूप मेहंदी कशी लावायची, त्यानंतर केसाचं तेल कसं बनवायचं, त्यानंतर उन्हाळ्यात जाताना स्कार्फ कसा वापरावा, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे असे व्हिडिओ बनवले आहेत, आंबा कसा स्टोरेज करावा, असे छान छान व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि तसाच आपण एक छानसा व्हिडिओ आपण आज दाखवणार आहोत आणि तो म्हणजे तर पावसाळ्यात सुरुवात होते आणि पावसाळ्याला भरपूर घरामध्ये असं वातावरण खूप असं दमट वगैरे असतं, त्यामुळे वेगवेगळे छोटे छोटे असे कीटक वगैरे येत असतात. तर बऱ्यापैकी ज्या लोकांकडे ट्रॉल्या असतात किंवा कबाट, म्हणजे ट्रॉल्या हे कॉमन आहे, सगळ्यांकडे असतात असं नाही, तर ज्या लोकांकडे ट्रॉल्या असतात त्याच्यात हमखास झुरळही होतात आणि कपाटात देखील झुरळ होत असतात, छोटी छोटी वगैरे, काही ठिकाणी मोठी वगैरे असतात. तर झुरळ नाहीशी करण्यासाठी आज मी छोटंसं असं घरगुती औषध बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे, जास्त काही त्याला साहित्य वगैरे लागणार नाही आहेत. आणि हे झुरळाचं औषध आहे ना, हे तुम्ही तीन महिने आरामशीर झुरळाचं औषध आहे ते असं कपाटामध्ये किंवा आपण जिथे कॉट असतील, कॉटचे बॉक्स वगैरे असतील त्याच्यामध्ये सुद्धा असे चिकटवून आपण तो गोळा लावू शकतो. आणि जवळजवळ हा तीन महिने हे झुरळ बिलकुल येत नाही. हे झुरळ असतं हे थोडंसं औषध खातं म्हणजे ते, आणि त्यानंतर झुरळ बिलकुल नाहीसे होतात. त्याच्यानंतर तुम्ही एक तीन चार महिन्यानंतर तुम्हाला परत जाणवलं तर तुम्ही ह्या पद्धतीने औषध पुन्हा रिपीट करून बघा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट ह्याचा समजला की चांगला आहे तर तुम्ही जरूर बघा. पण ह्याचा रिझल्ट शंभर टक्के आहे आणि झुरळ तुमच्या घरातली नक्कीच नाहीशी होणार. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. झुरळांसाठी खास मी पावडर बनवणार, त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जी तांदळामध्ये पावडर टाकतो, म्हणजे ज्यावेळेस आपण गहू, तांदूळ, ज्वारी जे काय कडधान्य किंवा जे तांदूळ आपण स्टोरेज करतो त्यावेळेस जी पावडर वापरतो आपण, आणि ही पावडर टाकल्यामुळे काय होतं तर बऱ्याचशे कीटक होत नाही, म्हणजे जे काही मुंगी वगैरे काही असेल तर ते लागत नाही. अशी स्टोरेज करण्यासाठी आपण जी पावडर वापरतो त्याला बोरिक ॲसिड पावडर असं म्हणतो. तर ही बोरिक ॲसिड ही पावडर आहे ती आपण खास झुरळासाठी वापरणार आहोत, म्हणजे झुरळ बिलकुल ह्या पावडरमुळे येत नाही आणि ही कुठेही दुकानामध्ये अवेलेबल होते. आणि जर का तुमच्याकडे ही पावडर नसेल तर तुमच्याकडे जी आपण कॅरम बोर्ड म्हणजे जे कॅरम खेळतात लहान मुलं त्यांची जी पावडर मिळते ती घेतली तरीसुद्धा चालेल. तर ही बोरिक ॲसिड पावडर आहे ती मी जी घेतली आहे ती चार चमचे घेतली आहे, ही आपण चार चमचे घेतली आहे. आणि त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं आहे, हे दोन टेबलस्पून आहे. त्याच्यानंतर एक चमचा साखर घेतली आहे आणि एक चमचा तूप घेतलं आहे. आता तूप म्हटलं तर तुम्ही गाईचं म्हैशीचं कुठलंही घेऊ शकता. आणि आपल्याला लागणार आहे थोडंसं पाणी. आणि चमचा म्हटलं तर आपण ह्या चमच्याने म्हणजे ह्या माप घेतलेला आहे चमच्याने मेजर करून हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर आता पावडर कशी बनवायची ते बघूया. आता हे साहित्य मी एक बाउल घेतलं आहे आणि बोरिक ॲसिड पावडर घेतली आहे ती ही घालूया. त्यानंतर गव्हाचं पीठ ते घालूया. त्यानंतर एक चमचा साखर घेतली आहे. साखर जर काही दाणेवाली घेतली आहे, जर का तुम्हाला पावडर करून घ्यायची असेल तरी पावडर घेतली तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर घेतले तूप, हे यामध्ये घालूया. हे झुरळाचं औषध जे मी बनवते ना ते शंभर टक्के ह्याची गॅरंटी आहे की झुरळ अजिबात होणार नाही. आता हे घातल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ आहे हे सर्व मळून घ्यायचं आहे. अगोदर आपण हे सर्व असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सर्व हे जेवढे जिन्नस घातले आहेत ना तेवढी सर्व जिन्नस हे व्यवस्थित मिक्स झाली पाहिजेत, हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी. एकदम पाणी घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी घालायचं आहे. जसं आपण कसं पोळीला वगैरे पीठ मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घातलं ना तर हे पीठ आहे ना हे लूज होईल, कारण आपण औषध तयार करतो आणि आपल्याला एकदम असं लूज असं पीठ करायचं नाही आहे, कारण त्याचं जेणेकरून असा व्यवस्थित असा गोळा झाला पाहिजे. हे बघा, बघू शकता तुम्ही असा गोळा झाला आहे. जवळजवळ मला फक्त एक ते दोन चमचे फक्त पाण्याचे लागलेले आहेत, छोटं टेबलस्पून. आणि हा झाला गोळा रेडी. आता पूर्ण हे पीठ आहे मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे, एकदम घट्ट असं आपण करून घेतलेलं आहे आणि एक गोळा असा पूर्ण मोठासा असा एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता हे पीठ आहे हे सगळं म्हणजे जे औषध आहे झुरळाचं हे रेडी झालं आहे. आता हे कसं लावायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर हे ना पूर्ण मोठा गोळा झाल्यानंतर ह्याचे छोटे छोटे असे गोळे बनवायचे अशा पद्धतीने. हे बघा, ह्याच्यापेक्षा लहान बनवले तरीसुद्धा चालतील, कारण काय असतं जिथे जिथे ज्या ज्या भागावर म्हणजे जिकडे जिकडे झुरळ येतात. आता झुरळ म्हटलं तर कुठल्या कुठल्या भागावर येतात, तर बेसिंगच्या खाली आपलं ड्रेनेजचं पाणी येत असतं, त्याच्यानंतर बाथरूममध्ये आणि ट्रॉल्यांमध्ये, त्याच्यानंतर कबाट असतील कुठले तर कबाटामध्ये हे झुरळ असतात भरपूर बऱ्यापैकी, आणि पावसाळ्याच्या सीझनला जास्त येतात. तर अशा पद्धतीने असे गोळे बनवायचे आणि त्यानंतर आपण हे गोळे आता कसे चिकटवायचे ते मी तुम्हाला दाखवते. आता हे सर्व गोळे आहेत ना हे रेडी झाले आहेत. आता आपण काय करायचं, एक छोटासा असा गोळा घ्यायचा. आता हा समजा खिडकीचा भाग आहे, आता हा कोपरा आहे, तर ह्या कोपऱ्यामध्ये असं हे पीठ आहे हे असं दाबून प्रेस करून असं ठेवून द्यायचं. आणि हे पीठ आहे ना हे सर्व काय होतं झुरळ येतात आणि हे झुरळ आहेत हे सर्व पीठ खाऊन जातात आणि त्यानंतर झुरळ आहे तीही मरून जातात आणि एक दोन दिवसातच तुम्हाला हा रिझल्ट मिळेल. आणि असा गोळा घेऊन इथे तिथे असा आजूबाजूला कानाकोपऱ्याला असं चिकटवून ठेवायचा. आणि ही गोळा आहे ना हा कानाकोपऱ्यातच चिकटवायचा, जेणेकरून लहान मुलं वगैरे असतील तर चुकून हे पीठ घेऊन खाऊ नये, हे सुद्धा लक्ष द्या. त्यामुळे कोपऱ्यामध्ये वगैरे असं हा गोळा चिकटवून ठेवायचा आणि त्याच्यानंतर हा तुम्ही एक जवळजवळ हा तीन महिने आरामशीर झुरळ होत नाही आणि हा गोळा नंतर तुम्ही काढून फेकून पुन्हा हे पीठ तयार करू शकता आणि पुन्हा लावू शकता. ह्या ट्रॉली आहेत, आता ह्या ट्रॉलीला ह्या जाळ्या आहेत, तर जाळ्याच्या भोवती तुम्ही काय करू शकता, ह्याच्यामध्ये बघा हा हे खाचे आहेत ना, ह्याच्यामध्ये खाच्यामध्ये हे असं कोपऱ्यामध्ये व्यवस्थित असं लावून ठेवायचं आहे बघा अशा प्रकारे. म्हणजे ही सगळं झुरळ येतात आणि अशा प्रकारे हे खाऊन जातात. आणि असं सगळ्या ठिकाणी ट्रॉलीमध्ये असं लावून ठेवायचं. आणि ही पावडर आहे ना ती खूप विषारी वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे तरीसुद्धा ही लहान मुलांपासून थोडं सांभाळूनच ठेवायचं. आणि अशा पद्धतीने सगळ्या ठिकाणी आपण छोटे छोटे गोळे आहेत हे आपण चिकटवून घेऊया. आता हे कबाट आहे, ह्या कबाटाभोवती सुद्धा आपण असे हे खाचा असतात, हे बघा ह्याच्यामध्ये बघू शकता, ह्या खाचाच्या कॉर्नरला अशा पद्धतीने असं हे चिकटवून ठेवायचं. असं ठेवलं तरी सुद्धा चालेल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झुरळाचं औषध कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे अगदी सोप्या पद्धतीने. आणि हे झुरळाचं औषध तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. म्हणजे शंभर टक्के ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि जर का तुम्हाला असं वाटलं तर ह्याचा रिझल्ट दोन तीन दिवसांनी मिळेल, लगेच काही मिळणार नाही. आणि ह्याचा औषधाचा उपयोग आहे ना जवळ तीन ते चार महिन्याचा टिकून राहतो. आणि तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनल जर का नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे झुरळाचं औषध कसं बनवायचं ते माहिती मिळेल. आणि अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं दुसरं सुद्धा चॅनल आहे Patil kitchen and blog Ashwini Patil, तर त्या चॅनलसुद्धा तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर त्या चॅनलवर जाऊन सुद्धा सबस्क्राईब करा. खूप छान छान आणि घरगुती अशा रेसिपी मी बनवत असते आणि मेन म्हणजे मोजक्या साहित्यामध्ये असतात आणि चवीला खूप सुंदर असतात, तर त्या चॅनलला सुद्धा जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद.